लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात असं आपण म्हणतो सोशल मीडियावर कायमच या लहान मुलांचे फनी व्हिडिओ व्हायरल होत असतात या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यातील निरागस्ता आपण कायमच अनुभवत असतो सध्या अशाच एका कोल्हापुरी चिमुकलीची नेटकऱ्यांमध्ये चर्चा रंगली आहे रोज रोज अभ्यास करून कंटाळलेल्या या चिमुकलीने आपल्या शिक्षकांकडे आपल्या आप भावना व्यक्त केल्या आहेत चला तर पाहूया नक्की काय म्हटले आहे ही चिमुकली ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा

<laughs> या व्हिडिओमध्ये शिक्षक लहान मुलीला दिलेला अभ्यास पूर्ण करण्यासाठी सांगत आहेत त्यावरती शिक्षकेलाच बिनदास्तपणे सांगते की कंटाळा येतोय ग मला अभ्यास करून मी एवढंच करणार आणि आपली आपली दफ्तर भरणार आणि जाणार बया नको उघा डोसक्याला केला ताप असं ती तिच्या कोल्हापुरी शैलीत म्हणत आहे शेवटी ही चिमुकलीचं बोलणं ऐकून हसत आहेत विद्यार्थिनीचं हे कोल्हापुरी शैलीतलं बोलणं ऐकून तुम्हाला देखील हसू आल्याशिवाय राहणार नाही हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेक नेटकरी यावरती आपल्या प्रतिक्रिया देत आहेत त्यातील एकाने म्हटलं आपली शिक्षण पद्धती बदलावी लागेल इतक्या लहान वयात आपण शिक्षणाचा दबाव आणू नये तिनं जीवनाचा आनंद लुटला पाहिजे तर आणखी एक एखाणं म्हटलंय खरंच आपल्याला सुद्धा जर रोज घरातील व रो ऑफिस मध्ये काम करून कंटाळा येत असेल तसंच मुलांना सुद्धा कंटाळा येतो आपण समजून घ्यायला हवे तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये जरूर कळवा